ताज्या बातम्यांसाठी A B P माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महाबळेश्वरातील घोडेस्वारी, बोटिंग आणि काळ्या पिवळ्या टॅक्सींना आता परवानगी देण्यात आलेली आहे. अटी शर्तींसह सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी ही परवानगी दिलेली आहे. मागील आठ महिन्यांपासून महाबळेश्वरमधील घोडेस्वारी, बोटिंग आणि टॅक्सी बंद होत्या. राहुल तपासे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. राहुल, काय अधिक माहिती आहे याबद्दल? काय हा निर्णय नेमका?
सौरभ, कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्यातले सर्व पर्यटनाला बंदी घालण्यात आली होती.
हम्म
त्याच्यामध्ये महाबळेश्वरही होतं. महाबळेश्वरसह राज्यातील सगळ्या पर्यटन स्थळांना बंदी उठवण्यात आली. मात्र महाबळेश्वरातली जी टॅक्सीच्या संदर्भामधली आणि काळी पाळी पिवळी जी टॅक्सी आहे, घोडेस्वारी आहे, त्याचबरोबर बोटिंग आहे, यांना मात्र बंदी घालण्यात आली होती.
हम्म
त्या अद्यापपर्यंत उघडण्यात आली नव्हती. या यावरती जी काही पोटजीविका होती त्या लोकांची हाल होत आहे असल्याचे वेळोवेळी जिल्हाधिकाऱ्यांना महाबळेश्वरमधल्या लोकांनी सांगण्या सांगितलेलं होतं. मात्र बंदी उठवली जात नव्हती.
हम्म
मात्र आता बंदी या तिन्ही गोष्टींवरची बंदी उठवण्यात आलेली आहे. मात्र ही बंदी उठवताना त्यांना अटी आणि शर्ती लागू करूनच ह्या ह्यांना तिघांनाही परवानगी देण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे घोड्या घोडेस्वाराच्या संदर्भातलं जर सांगायचं झालं तर घोडे चालक आणि मालक यांची कोविड तपासणी केली जाणार आहे. येणाऱ्या प्रत्येक जो काही पर्यटक आहे त्याची नोंद वही ठेवण्यात ठेवण्यात बंधनकारक आहे.
हम्म
त्याचबरोबर या जो घोडे चालक आहे, मालक आहे, त्यांच्या हातामध्ये ग्लोव्ज असणे बंधनकारक आहे.
ठीक आहे, बरोबर,
त्याचबरोबर टॅक्सीच्या संदर्भातही तिघांनाच परवानगी, एका टॅक्सीमध्ये एकाच कुटुंबातला तो व्यक्ती असला पाहिजे, इतर कोणीही चालणार नाही.
हां
पार्टिशन केलेलं असलं पाहिजे. त्याचबरोबर बोटिंगमध्येही व्यवस्था वेगळी बोट चालकाची आणि कुटुंबियांची वेगळी असली पाहिजे.
बरोबर. त्यामुळे Mahabaleshwar निवासी आणि राज्यातल्या पर्यटकांसाठी ही आनंदाची बातमी म्हणायला हवी. धन्यवाद राहुल या सगळ्या माहितीबद्दल.